हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, संकुड यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि खरं तर मित्रांनो, या ब्लॉगच्या माध्यमातून मी बऱ्याच दिवसांनी तुमच्या या भेटीस आलेलो आहे. खरं तर मुळात कारण हेच आहे की मी नेमकं तुमच्याशी बोलू तरी काय, कारण की हा प्रश्न एकदम गंभीर आहे. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला सिडको सतत सांगत असते की पजेशन देणार आहे देणार आहे, एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, तरी पण पजेशनचा अद्याप कुठेच थांग पत्ता नाही आहे. कारण की या गोष्टी अशा होत असल्या तर तुमच्या डोक्याला नक्कीच त्रास सहन करावा लागतोय. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये, गेल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगत असतो की तुम्हाला पॉझिटिव्हली देत असतो की बाबा आता तरी पजेशन मिळेल, आता तरी पजेशन मिळेल, परंतु विषय थोडासा गंभीर होत चालला, काम डिले होत चाललं, रस्त्याचं काम झाल्याशिवाय पजेशन मिळणार नाही ही गोष्ट पहिले मी या ठिकाणी नमूद केली होती. परंतु मित्रांनो, काही गोष्टी अशा आहेत की सिडको त्या गोष्टींमुळे कदाचित पजेशन देत नसेल, कारण की बऱ्याच गोष्टी आहे, चेंबर लाईन आली, पाण्या पाण्याचा जो साठा आहे जो पावसाळ्यामध्ये जास्त करून ज्या तुमच्या अपार्टमेंटमधून जो बाहेर पडणार आहे त्याच्यासाठी ती सोय होणे गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी या ठिकाणी सिडको करते, त्यामुळे कदाचित मे बी उशीर लागत असेल. परंतु मित्रांनो, मला असं वाटतं की माझं व्लॉग अपलोड न करण्याचं कारण हेच आहे की तुम तुमच्या या चौतीस छत्तीसच्या सबस्क्रायबर मित्रांना की नेमकं काय हवं काय हवं आहे हे मी जाणून आहे. त्यामुळे मला असं वाटलं कधी कधी की या छोट्या मोठ्या अपडेटमध्ये रमून जाण्यापेक्षा कधीतरी एका छान ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला भेटावं. आणि मित्रांनो, मला खरंच सांगायला तुम्हाला एक गोष्ट अशी वाटते की जर जर सिडको या पद्धतीने जर असं वागत असेल तर खरंच या सदनिकाधारकांना खरंच हा मोठा त्रास सहन करावा लागतोय. कारण की तुम्हाला या सगळ्या गोष्टी या कुठल्या तरी एका गोष्टीची लिमिट असते, ही लिमिट क्रॉस झाल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की कुठेतरी हा एक निषेध नोंदवावा. तुम्ही बघता की समोर हा बोर्ड लावलेला आहे, कारण की इथे सदनिकाधारक थोडे ॲग्रेसिव्ह झालेले आहेत की अगोदर तुम्ही नुकसान भरपाई द्या आणि मगच ताबा द्या, कारण की ताबासाठी ते आसुसलेले लोक आता ह्या पद्धतीने रिॲक्ट होतात हे सिडकोला कळायला पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्ही बघताय की या ठिकाणी तुमच्या अपार्टमेंटला, तुमच्या या कमानीला कुठेतरी रंग दिलेला आहे आणि तुमच्या कमानीला नाव दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघताय की चौतीससाठी इथे आनंदसागर आणि छत्तीससाठी सुखसागर या अशा पद्धतीचे नावं दिले गेलेले आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही बघताय की या नावामागे सिडकोला ही नावं ठेवताना त्यांचं सिडकोचं मन का धजावलं नाही आहे हा मला मोठा प्रश्न पडतो. कारण की जर तुम्ही पजेशनला लेट करताय तर तुमची ही नावं मान्य आहे की तुमची नावं अतिशय सुंदर आहेत, परंतु या नावाला कुठेतरी एक एक गोष्ट अशी मला जाणवते की जर तुम्ही सुखसागर म्हणताय तर सुख यांचं तुम्ही हिरावून घेतलंय, आनंद म्हणताय तर आनंद कुठेतरी धुसर होत चालला आहे. त्यानंतर तुम्ही बघताय की या ठिकाणी छत्तीस दोनसाठी दीपसागर, दीप म्हणजे ज्योत कुठेतरी मावळली गेली आहे. त्यानंतर तुम्ही बघताय की ही जी सगळ्या गोष्टी आहेत ह्या सिडकोनी का विचार केला नाही आहे, कारण की एवढा मोठा आवाढव्य खर्च करून एवढ्या सर्वसामान्यांसाठी घरं बांधून जर तुम्ही तुमच्या प्री प्लॅनमध्ये अगदी व्यवस्थित सोय नाही आहे तर तुम्ही त्या पद्धतीने का नाही वागलात हा प्रश्न प्रत्येक सदनिकाधारकांना धारकांना या ठिकाणी पडत आहे. कारण की मित्रांनो, यामागे गोष्ट अशीच आहे, प्रत्येक जण आपली कमाई, आपली ही जी तुटपुंजी रक्कम आहे ही आपल्या याच्यासाठी वापरत असते, ई एम आयसाठी वापरत असते, भाड्याने राहते. त्यानंतर तुम्ही बघताय की आपण आता जवळपास चौतीस या ठिकाणी आपण आता सहाच्या इथे आलेलो आहे. जर तुम्ही मित्रांनो या ठिकाणी हे वातावरण बघितलं तर खरंच प्रसन्नता वाटते, कारण की या बजरंगबलीचं, या मारुती रायाचं मंदिर या ठिकाणी आहे. परंतु मित्रांनो आपले सर्व सदनिकाधारक फक्त इथ इथंच मर्यादित न राहता त्यांना असं वाटतं की आपल्याला कुठेतरी या रकमेमधून कुठेतरी वजा मिळावी, म्हणजे या पूर्ण रकमेमध्ये या लोनमध्ये जेवढं लोन पास झालं तिथून कुठेतरी त्यांना सूट मिळावी. कारण की जरी चार्जेस कमी केले असले, माफ केले असले तरी पण या ठिकाणी या सर्व सदनिकाधारकांना असं वाटतं की आमच्या या रकमेमध्ये कुठेतरी तुम्ही त्या एक रक्कम अशी कमी करावी जेणेकरून आम्हाला तेवढाच दिलासा मिळू शकेल. या या पद्धतीने कुठेतरी या सगळे सदनिकाधारक इथे रिॲक्ट होतात. आपण आता या चौतीस सहाच्या आणि या छत्तीस दोनच्या बॅक साईडला आहोत. तुम्ही बघताय की मी तुम्हाला गेल्या वेळेस इथे मातीचे ढिगारे दाखवले होते, परंतु आता कुठेतरी ते भुईसपाट करून टाकलेले आहेत. आणि अशा पद्धतीने कामं होत आहेत मित्रांनो, कामं होतात, कामं होत नाहीयेत असं नाहीये. परंतु जी गोष्ट यांची मेन महत्त्वाची की रस्त्याचं काम हे आता जवळपास खडी टाकून झालेलं आहे, डांबरीकरण झाल्यानंतर आपल्याला आशा आहे की इथे पोझिशन मिळतील म्हणून आणि पोझिशन द्यायला सुरुवात आहे. तुम्ही बघताय की या ठिकाणी आतली कामं जवळपास सत्तर ऐंशी टक्के पूर्ण झालेले आहेत आणि तुम्ही स्ट्रीट लाईटचं काम बघू शकता, बरोबर रस्त्याच्या बाजूला गटारीचं चेंबर आहे, त्याचंही काम सुरू आहे. अत्यंत छान पद्धतीने सिडको काम करते. फक्त की त्यांचं जे प्री प्लॅन होतं की आम्ही तुम्हाला या तारखेला पोझिशन देऊ, हे कुठेतरी गोंधळलंय. त्याच्यामुळे ही सगळी जनता ही आपल्याला या ठिकाणी ॲग्रेसिव्ह होताना, आक्रमक होताना दिसत आहे. आणि साहजिक आहे की मित्रांनो, खरं आहे, कारण की या ठिकाणी बरेच सर्वसामान्य कुटुंब हे वैतागलेले अक्षरशः. तुम्ही बघताय की या ठिकाणी ज्यावेळेस विजेते जर या स्वप्नातल्या घराचं हे स्वप्न पाहत असतील तर नक्कीच त्यांना असं वाटतं की कुठेतरी आपण आपलं एक हक्काचं घर आपण इथे आपल्याला मिळतंय. परंतु या सगळ्या गोष्टींमुळे, या सिडकोच्या एका चुकीमुळे त्यांना कुठेतरी या ठिकाणी नाराज व्हावं लागतंय. तुम्ही बघताय की चांगली चांगली नावं या अपार्टमेंटला टाकलेत, सुखसागर, स्वप्नसागर, दीपसागर, आनंदसागर, या सगळ्या सागरांमधला हा आनंद आणि हे सुख कुठे हिरावून घेतलं या या सिडकोने, मला हा मोठा प्रश्न पडतो. मित्रांनो, अशाच या चांगल्या चांगल्या अपडेटसाठी मी तुमच्यापर्यंत सतत येत असतो, परंतु जर कुठे अपडेट मला मिळत नसेल तर मला असं वाटतं की तुमच्यापर्यंत मी नेमकं काय पोहोचवावं, या सगळ्या गोष्टीमुळे मी कुठेतरी अड अडकून राहतो. तर नवीन अपडेटसाठी तुम्ही नक्की बघत राहा संकुड यूट्यूब चॅनल. जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. थोडा उशीर होतो पण थेट तुमच्यापर्यंत येत असतो. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, बघत राहा संकुड यूट्यूब चॅनल. चला तर बाय बाय.